संध्याकाळच्या जेवणाला करते तर कांद्याची पात, छान कांद्याची पात आहे बघा, निवडून कवळे कांदे होते तर मी कांदे बी कापून टाकले त्यात, उगाच नाही का छान लागते ना मग भाजी. आणि इकडे मिरची लसूण निवडून घेतली, पीठ मळून घेतलं, तर स्वयंपाक करायला लागले. आज लय उशीर झाला. खिचडी भात उरला, सकाळी शिरा केला मग करपला नाही का, मी ठेवला बारीक गॅसवर आणि इकडे बसले हे करत, तर कसं करपलाय खिचडी भात उरलाय थोडासा दुपारचा. अभ्यास चालू आहे. तो किती वाजलेत? 11:45 वाजलेत, 11:45. 12ला 10 कमी आहेत. आज एवढा उशीर झाला, आत्ता कामं झाली सर्व. आणि खरंच thank you बरं का सर्व ताई दादांना. भरपूर ताई दादांची कमेंट आली. मी मागं 2-3 व्हिडिओ टाकले ना, आजारी होती तर 2-3 दिवसापूर्वी मी होते आजारी, खूपच आजारी झालते. पण कालपासनं, काल म्हणजे थोडीशी बरं, पण आज एकदम खणखणीत तब्येत झाली आणि एकदम छान आहे. सगळ्या ताई दादांना thank you मला एवढे छान छान कमेंट केल्याबद्दल आणि तब्येतीची काळजी विचारल्याबद्दल. खरंच आता व्यवस्थित आहे ताई दादांना. आणि आज बघा इतका उशीर झाला कामाला, सकाळी तिकडे गेली शाळेमध्ये, कामं राहिली, आल्यावरती भात बीत बनवला, जेवायला 3-4 वाजले. त्याच्यानंतर कामं थोडीशी आवरली, जराशी पडले फोन बघत. 5:30 5:45ला एक ताईचा फोन आला, ते बोलत बसले, तर फोन ते ठेवला, फोन बघत बघत मला झोपच लागून गेली. 6:30 6:45 झाले. बारकी होती, अभ्यास करत बसली होती, तिने उठवलं मला, मम्मी उठला. 6:45ला उठून स्वयंपाक हे केला, त्यांना नाश्ता दिला पोरांना. तर मला इतका उशीर झाला ना स्वयंपाकालाच. पण दाजी पण उशिराच आली होती म्हणा आज. दाजी किती वाजता? 9 वाजता आले. आज त्यांना पण ऑफिसमध्ये लय काम होती. त्याच्यानंतर मग दाजी जरासे ते थोडंसं काम होतं घरामध्ये, त्यांना त्यांची काही कागदपत्र ते शोधायची होती, तर ते शोधत बसले होते. 10 वाजले. मग आम्ही किती 10 वाजता जेवलो, 10 10:30 झाले जेवणाला.
त्याच्यानंतर मग बाकीची कामं, गॅस वाटा पुसून हे ते कपडे सुकाय. पाऊस होता तर बाहेर कपडे आज टाकताच नाही आले, घरातच नितळाय ठेवली. आत्ता रशीवर टाकले कपडे, भांडी बिंडी सगळी. आता हा टाईम झाला. पोरं झोपली लवकरच, पोरांनी बॅगी बिगी भरल्या, झोपली लवकरच, 11, 11:15ला झोपली. नंतर मी आता काम आवरले, थोडंसं फोन बघितलं, सगळे चार पाच ताई दादांच्या लाईव्हला गेले. तरी मला अजून व्हिडिओ अपलोड करायचं म्हटलं, आता संध्याकाळचा व्हिडिओ काही टाकलंच नाही, तर म्हटलं व्हिडिओ टाकावं म्हटलं. पण व्हिडिओ बघितलं तर काय एकच मिनटाचा व्हिडिओ, एक पण नाही, अर्धाच मिनटाचा. म्हणलं चला आता थोडंसं ताई दादांशी बोलावं, पण बोलायचं पण होतं. भरपूर ताई दादांची कमेंट बघितली, ताई तब्येतीची काळजी घ्या. त्या म्हटलं तर चला रिप्लाय तर द्यावं कमेंटचा, कारण आपली लाईव्ह तर बंद आहे, त्याच्यामुळं आपलं व्हिडिओमध्ये सांगून तर रिप्लाय द्यावा. तर मी एकदम आता खणखणीत झालेली आहे आणि तुमच्या कृपेने लाईव्ह सुरूच झाली तर बरंच होईल. आज दाजी पण म्हणत होते 100% आणि मला म्हणत होते तुझ्या मम्मीची लाईव्ह 100% चालू होईल आणि तुझी मम्मी लय मेहनत करते आणि खरंच होईल. खरंच तुमच्या आशीर्वादाने होऊ द्या लवकर चालू. चला आता आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. आणि खरंच तुम्ही व्हिडिओ बघता, छान छान कमेंट करता, मला खूप छान वाटतं. मला एक नवीन उत्साह आला आहे व्हिडिओ करायला सुद्धा, म्हणजे टाकायला. तर खरं असाच सपोर्ट असू द्या तुमचा, जास्तीत जास्त शेअर करा. नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सकाळी लवकरच व्हिडिओ टाकेल, बघा नक्की व्हिडिओ. सकाळचं लवकर लवकर सगळे वेळ काम बिम आवरण आणि व्हिडिओ करेल मी, नक्की बघा. बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.